ऐ बाबा चल. असे रोज पिल्ल मला काढावं लागत येत आणि इथं ठेवावं लागत येत. एक दोन एक दोन एक दोन निघत येतच. ए गोल्या, एवढ्या पसाऱ्यात कस काय झोपला रे? उठ, चल उठ. काय पसाऱ्यात झोपलाय काय माहिती. कुठं निघाला आता? आता कुठं निघाला? हा कुठं निघाला आता? झोप भाऊ, झोप भाऊ, तुला कोण काय नाही केलं, झोप. चला आता ह्यो पसारा सगळा तसाच राहू द्यायचा. ते खड्डं राहिलं होतं ना आपलं, तेवढं बुजून घ्यायचंय. नंतर आहे ना थोड्या वेळाने इदलची जाळी काढून टाकायची. दुसरी काल आणलेली जाळी ना ते तिकडे ठेवली गाडीच्या मागं, ती ठेवायची आता इथं लावून टाकायची आता ही. चला पण आधी तिकडचं करून घेऊ. अरे बापरे, माती व्हावं लागन भाऊ आता. इकडे पाणी पाणी झालंय, काल पाऊस पडला तर तो ढिगल इथं आणून टाकायचं सगळा. आणि थोडं तिकडचं काही गौरी बसली रवंत करीत. निघत येतच का अजून दगड? हम्म निघला अजून एक. चला भाऊ, झाला आता खड्ड पूर्ण पॅक. चला बाबा, चला चला पुढं ना तुमचं खड्डा आवरा.
हा येतो. हो, इतक्याच.
जा, तुम्हाला बोलवलं. बापरे, मला माझ्या शाहूला जाऊन यायचंय, थोडं सोनू मावशीचं काम आहे आणि इलेक्ट्रिकचे आपल्याला पट्टे पण आणायचे आहेत. हे का मारडत आहेत पिल्ल आहेत का, का खाल्ले मांजरीनी? इकडं बाबांनी झाकून ठेवलेत बुवा आज. कुठं आहे रे चिल्लर पार्टी? आहेत गाड्या, हो दे त्यांना आता. चला, तिकडचं जाळी लावायचं काम आज होतं का नाही ते कन्फर्म नाही आहे बरं का. पण आता इथं आहे ना आपल्याला एक हातपाय धुवायला नळ करायचा आहे. इथून असं नळीन विटाचं केलंय, वाळू आहे, सिमेंट विमेंट कालायचे पप्पाच करणार आहे ते घरीच. आता कसं करायचं ते बघू आपण. मला परत शावगावला, शावगावला नाही अलीकडे जावं लागेल पाईप आणायला अर्धा इंचीचा. असे पाईप आहेत ना, असे आणावं लागतील. मस्त मोठं आहे राव इथं, मस्त होऊन जाईल.
पाणी सगळं आपलं इकडं इथून नारळाला मातीचे वगैरे पाय आणले ना, शेतीतून आलो ना इथं धुवायचे, कारण की काय होत होतं आपण बाथरूममध्ये धुवायचो आणि ते मग ते सगळे काळी अरे पडला होता मग. हे जे इथं जे काळं होतं ना ते काल जे आपण काढलं परवा ते खड्ड्यातून, ते सगळी माती होती ती. तिकडून शेतीतून आलो का आपण तिथं हातपाय धुवायचो, ती माती सगळी तीच जायची, सगळी सडायची आणि ते भरला होता खड्डा. त्याच्यामुळंच आता विषय असा आहे की इथं हातपाय धुवायचे मस्तपैकी, इथून जाईन मग मातीचं पाणी वगैरे सगळं, मग तिकडं आपलं फक्त आंघोळीला आणि बाकी कपडे धुवायचे, बाकी काही टेन्शन नाही. आता मस्त मोठं झालंय आता. अगं हौद बी करायचंय बरं का राजहंसला पवायला. आता या विटात होतो का नाही काय माहिती, कितीक विटा इथं राहतात आणि कितीक नाही. राजहंसला पवायला मोठा करावा लागेल हौद जरा, कारण की तो हौद असा एवढा राहील, म्हणजे पाच बाय पाचचा राहील. पाच बाय पाचचा नाही बरं का, पण एक कॉट असतो का आपला तेवढा हौद राहील. आणि त्यांना मस्त पवायला बी झालं पाहिजे. आता एवढ्या विटात होतो का नाही काय माहिती, बघू कितीक लागत आणि कितीक नाही इथं. चला, बाबांनी कोंबड्या सोडल्या होत्या खायला. विषय आज झाले की या कोंबडीत जागेवर ही कोंबडी येऊन बसली, हिला परत इकडं न्यावं लागेल आता. बाई तुझे अंडे इथं इथं दिदी अशी दा तिला आता हे टिचलं काय अंड पाहिलं भाऊ, कोणी टिचीलं काय माहिती बाबा. हे अंड हट खराब झालं हे अंड आता. हट चला रे चला. होय होय तुझ्या जागेवर बळ मारोडी तिथं आहे तुझे अंडे. ए बाया तिथंच येऊन बस तू बी, तुझे हे दिसानाच तुला. होय खाली ते तेच तुझेच आहेत, जाय हे पळ. ओके आता कोण नाही छेडणार त्यांना. चला आता हे टिचलेलं अंड कोंबड्या खात्यान. मेहरबानी, त्यात पिल्लू नव्हतं तयार झालं, जाऊ द्या. तू बी आलती का आत? चला. कोणतं पिल्लू आरडत आहे काय माहिती आत, कोण आरडत रे? बसा न शांत, परत येईन ना तुमच्या आवाजाने ती मांजर. एक तर दोन तीन पिल्ल खाल्ले त्या मांजरीनी. पण ते तू काय करते पिल्लांकडे लक्ष द्यायचं. चल आपण तिकडे बघू किती काम झालं नाळाचं. वाळू चाळू राहिलेत पप्पान ते आता. एवढ्या ह्याच्यात हौद होईन का आपला राजहंस?
बाबा होईन होईन.
हो सिमेंटची गोणी आणू का
कोणी कशाला बरं
मग? गोणीच आणावं लागेल इथं. झालं प्लास्टर चालू. कितीक झाली बाबा? बाबा ट्रॉलीतच चालली वाळू.
इमानदार ऑफिसर सगळं कामाचे निरीक्षण करू राहिले. कसं आहे गोचिडे काय गोल्या, अरे बापरे किती गोचिडे आहेत बाबा, डोळ्याला येडा आहे तू येडा. अयो अरे गोल्या तू कुठं जातोय, गोचिड कुठून आणतो रे, रोजच काढाव मी. फुटलं बाबा एक हातात, त्याचाच वास घे. हा हा देतो. चला भाऊ आता हे असं झालंय बाबा, आता प्युअर माल करू राहिलेत, कारण की इथं टाकायचं आहे आपल्याला आता. ते पाणीवर वळून गेलं पाहिजे, असं नाही तर तेच जिरून घ्यायचं सगळं पाणी. अरे बापरे कस काय झालंय पण, कस काय झालं बाबा आता?
लय भारी झालं आता.
हा
भारी झालं.
एवढं सगळं केलं आणि पाऊस आलाय, असं झाकून ठेवावं लागलं, याचा याच्यात पाणी नाही सासाव, नाही सगळी मेहनत वायाला गेली. काय बाबा पावसाने लईच आघाडी धरली आताच. का भारी रांग चालली धनुष्यबाण एकदम.
ते तिकडे गेले ते.
गेले भरा, चला भरलं का घ्या साईडला.
हे याला येते टाकून पाणी भरून थोडं.
बापरे काय पाऊस येतोय बाबा, पाऊस बेकार आहे. भयंकर पाऊस आलाय भाऊ, पाणी बघा इथपर्यंत, पुढचं तर काही दिसेनाच. आपल्या मोटरच चालू होत नव्हते, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आता पावसाच्या पाण्याने भरले दोन टिपाड, टिपाडातून चाललाय हौदात पाणी नळीनी. हे आता होत आलंय बरं का, त्याच्यात टाकावं लागेल मला, ते पुरं भरलंय आता, तोवर हे भरण. मोठा पाईप असताना गप्पा गप्पाच गेला असतं, उगं आता अर्धा इंचीचं पाईप, पाऊण इंची सॉरी, त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू चाललंय, जुगाड जुगाड. आता पावसाळ्यात चालू व्हायची नाही, आता दोन दिवस मोटर चालू नाही व्हायची, तेवढं पाणी होऊन जाईन. आता चारशे लिटर तर हेच झालं, हे दोनशे आणि अडीचशे, साडेचारशे लिटर. आत्ताशी गेलाय बाबा ह्यो पाऊस, अवघड आहे पावसाचं. आता आहे ना एक पत्रा आणायला चाललोय आपल्या घराच्या पुढे आहे ना, पडवीला बसवायचं आहे, तो घेऊन येतो आता. गेला पाऊस, काय विषय नाही. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.